गणू महाराज नाशिक येथील कार्यक्रमात पुरस्काराने सन्मानित डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त नाशिक येथील दर्पणकार शास्त्री जांभेकर पत्रकार संस्थामार्फत साक्री तालुक्यातील मसदी येथील राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त ग्रामपुरोहित आचार्य डॉक्टर दीपक दीक्षित अर्थात गणू महाराज यांना पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. नाशिक रोटरी चॅरिटेबल ट्रस्टच्या सभागृहात झालेल्या पुरस्कार समारंभाचे ते प्रमुख अतिथी होते. या कार्यक्रमावेळी समाजासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विविध व्यक्तींचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. साक्री तालुक्यातील गणू महाराज यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन सदर संस्थेने त्यांना पुरस्कार प्रदान केला. गणू महाराज यांनी अनेक क्षेत्रांमध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटविला आहे. त्यांना मिळालेला पुरस्कार म्हणजे त्यांच्या कार्याची जणू पावतीच आहे. गणू महाराज यांना यापूर्वीही अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाले आहेत. या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून अन्न व औषध प्रशासन मंत्री ना. नरहरी झिरवाळ, निसर्ग व पर्यावरण संरक्षक पद्मश्री चैत्राम पवार, नाशिक येथील शाळा सुरक्षा समितीचे अध्यक्ष तथा निवृत्त जिल्हा न्यायाधीश दीपक ढोलकिया, BYK कॉलेजच्या प्राचार्या प्राध्यापक डॉक्टर लीना भट, मुंबई येथील MAB aviation कंपनीचे संचालक मंदार भारदे, भोईर सामाजिक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दिनेश भोईर, महावीर इंटरनॅशनलचे संस्थापक अध्यक्ष अनिल नहार यांच्यासह राजेंद्र देवरे, प्रकाश देवरे, जगदीश देवरे, प्रणव राजपूत आदी उपस्थित होते.